नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Maha Jobs and Yojana या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आवश्यक असलेल्या ५ योजनांची माहिती पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारी पेन्शन योजना. यामध्ये पहिली योजना आहे श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना. ही जी योजना आहे ती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या विभागाने सुरू केलेली आहे आणि या योजनेसाठी लाभार्थी गट आहे 65 व 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक. आता यामध्ये जे लाभार्थी असतील त्यांना प्रति महिना 1,500 रुपये आर्थिक मदत मिळणार आहे आणि या योजनेसाठी अर्ज प्रत्येक तालुक्याच्या तहसील कार्यालयातील सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता किंवा तुम्ही महाडीबीटी जे पोर्टल आहे सरकारचं त्याच्यावर जाऊन तुम्ही ऑनलाईनही अर्ज करू शकता. अशा प्रकारे ही पहिली योजना होती श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना. यामध्ये तुम्हाला 1,500 रुपये प्रति महिना आर्थिक मदत मिळणार आहे आणि लाभार्थी गट आहे 65 व 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक. ठीक आहे. यानंतर दुसरी योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. ही योजना ही सामाजिक न्याय व सहाय्य विशेष विभागाने सुरू केलेली आहे. यासाठी पात्र लाभार्थी आहेत 65 व 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक. आता या योजनेमध्ये लाभ काय मिळणार आहे ते एकदा समजून घेऊयात. ज्येष्ठ नागरिकांना वयोमानानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा निराकरणासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी 3,000 रुपये आर्थिक मदत मिळते. ठीक आहे, म्हणजे यामध्ये तुम्हाला 3,000 रुपये आर्थिक मदत मिळणार आहे. ते पण तुम्हाला जी काय आवश्यक उपकरणे खरेदी करायची असतील, मग कशासाठी तर अपंगत्व असेल, अशक्तपणा असेल, त्यासाठी जे आवश्यक उपकरणे आहेत ते खरेदी करण्यासाठी तुम्हाला लाभ मिळणार आहे. यानंतर पुढची योजना आहे संजय गांधी निराधार पेन्शन योजना. तर ही योजना ही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने सुरू केलेली आहे. यासाठी लाभार्थी गट आहे 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, त्यानंतर अनाथ मुले, अपंगातील सर्व प्रवर्ग, त्यानंतर क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारांमुळे स्वतःचं चरितार्थ चालवू न शकणारे महिला व पुरुष, त्यानंतर विधवा महिला, घटस्फोटित स्त्रिया किंवा घटस्फोटाची प्रोसेस चालू आहे, प्रक्रिया चालू आहे, या स्त्रियाही या पेन्शन योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता या योजनेमध्ये लाभ कुठला मिळणार आहे तर लाभार्थ्याला 600 रुपये प्रति महिना एवढी आर्थिक मदत या योजनेअंतर्गत मिळणार आहे. अशा प्रकारे ही संजय गांधी निराधार पेन्शन योजना आहे. यानंतर पुढची योजना आहे अटल पेन्शन योजना. ही सरकारची निवृत्ती वेतन योजना आहे. यामध्ये लाभार्थी गट आहे 60 व 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक. या योजनेचा उद्देश आहे 60 वर्षाच्या सर्व भारतीयांसाठी स्थिर उत्पन्न मिळणे, ठीक आहे, त्यांना मिळवून देणे.
आता यासाठीची पेन्शन रक्कम जी आहे ती 1000 ते 5000 असणार आहे. या योजनेचा कालावधी 20 वर्ष असणार आहे आणि वयोमर्यादा जी आहे ती 18 ते 40 वर्ष, म्हणजे या वयोवर्गातील लाभार्थी यासाठी गुंतवणूक करू शकतात. आणि या योजनेचे मॅच्युरिटी वय आहे 60 वर्ष, म्हणजे तुम्ही 20 वर्षापर्यंत गुंतवणूक करायची आहे आणि 60 वर्ष तुमचं कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पेन्शन मिळणार आहे 1000 ते 5000 दरम्यान. आता हे कशावरती डिपेंड असेल तर तुम्ही जी काय गुंतवणूक करताल या योजनेमध्ये त्या रकमेवरती तुमची पेन्शन रक्कम डिपेंड असणार आहे. अशा प्रकारे ही अटल पेन्शन योजना आहे. त्यानंतर पुढची योजना आहे राष्ट्रीय पेन्शन योजना. ही योजना ही सरकारी आधारित निवृत्ती वेतन योजना आहे आणि या योजनेमध्ये तुम्ही 65 वर्षापर्यंत गुंतवणूक करू शकता. आता या योजनेमध्ये जी गुंतवणूक तुम्ही करणार आहात त्या गुंतवणुकीवरती प्रत्येक वर्षी तुम्हाला 9 ते 12% व्याजदर मिळणार आहे. या योजनेमध्ये तुम्ही कमीत कमी गुंतवणूक 250 पासून सुरू करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे ही राष्ट्रीय पेन्शन योजना आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिकांसाठी या 5 महत्त्वाच्या योजना होत्या.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाच्या असलेल्या 5 योजनांची माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.